नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय भूमी अभिलेखचं भूकरमापक या परीक्षेबद्दलचे प्रश्न. आता या ठिकाणी आपला त्या विभागाबद्दल कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात, याच्या आधी कसे प्रश्न आलेले आहेत ते सध्या या ठिकाणी बघायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे की भूमी अभिलेख या विभागाची स्थापना कोणत्या सणात झाली किंवा कधी झाली असा हा प्रश्न आहे. वर्ष विचारलंय तुम्हाला, 1956, 1960, 1965, 1972. आता आपलं डिपार्टमेंटच आहे भूमी अभिलेख डिपार्टमेंट. मग या डिपार्टमेंटची स्थापना कधी होते? 1960 या वर्षी हे डिपार्टमेंट स्थापन झालं होतं. आणि मी भूमी अभिलेखची जी नवीन बॅच चालू झाली आहे तिच्यामध्ये abhyas katta ॲपवर तुम्हाला तांत्रिकचे जवळपास 5 सराव पेपर कमीत कमी घेणार आहे आणि नंतर मग फुल पेपर्स जे आपण घेऊ त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रश्न इथे कव्हर होतील. आणि एक मोठी संधी आहे, 903 जागा ज्यांचं इंजिनिअरिंग झालं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा ITI नंतर सर्वेअरचा कोर्स झालेला आहे, त्यांच्यासाठी मोठी संधी आहे. भूमी अभिलेख विभागाचा प्रमुख अधिकारी कोण आहे? बघा, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, आयुक्त व संचालक भूमी अभिलेख, महसूल सचिव. आता भूमी अभिलेख विभागाबद्दल तुम्हाला विचारलं जात आहे. आता भूमी अभिलेखबद्दल बोलले जाते म्हणजे त्या ठिकाणी आयुक्त किंवा संचालक, आयुक्त व संचालक जे म्हणतोय आम्ही भूमी अभिलेख, तेच या ठिकाणी असणार आहे. पुढे 7/12 उतारा कोणत्या कायद्यानुसार उपलब्ध करून दिला जातो? बघा, तुम्ही म्हणाल आम्हाला 7/12 उतारा पाहिजे, मग कोणता ऍक्ट, कोणत्या ऍक्टनुसार या ठिकाणी हा उतारा तुम्हाला देणं अनिवार्य असतं? तर भारतीय दंड संहिता, भारतीय नोंदणी कायदा 1908, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, केंद्रीय भूकर कायदा, 7/12 उतारा. आपल्याला माहिती प्रत्येकाच्या जीवनाचा म्हणजे शेतकऱ्याचा असेल किंवा शेतीशी संबंधित लोकांचा हा एक अविभाज्य असा भाग आहे आणि मग हा आम्हाला भेटला पाहिजे. 3 नंबरचा प्रश्न आहे, जे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे 1966ची, त्याच्या आधारे हा 7/12 उतारा देणं बंधनकारक असतं. पुढचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातील सर्वेक्षण आणि भूमापनासाठी वापरली जाणारी मुख्य पद्धत कोणती? बघा, सर्वेक्षण करायचंय, भूमापन करायचंय, चेन सर्वेक्षण, ट्रॅव्हर्स सर्वेक्षण, त्रिकोणमितीय सर्वेक्षण, भू उपग्रह सर्वेक्षण, GPS काय म्हणतो आम्ही. 4 नंबरचा प्रश्न आहे, म्हणजे जे सर्वे केला जातो त्या जमिनी आहे, त्याच्या आजूबाजूच्या बाबी आहे, त्याचं मापन करायचं आहे, कोणती? तर ट्रॅव्हर्स सर्वेक्षण पद्धत या ठिकाणी वापरली जाते, ट्रॅव्हर्स. पुढे फेरफार म्हणजे काय? बघा, जनरल कन्सेप्ट एकदम. फेरफार, जमीन नोंदणीमध्ये बदल करायचे असेल तर, महसुलाची वसुली करायची आहे, पिकांचा नकाशा आहे, मालमत्ता कर आहे. 5 नंबरचा प्रश्न, फेरफार म्हणजे जमीन नोंदणीमधला बदल, त्याला आपण फेरफार असं म्हणतोय. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये भूमी अभिलेखाचं काम कोण बघतोय? बघा, जिल्हा आणि आहे म्हटलं त्याच्या जिल्ह्याचा प्रमुख कोण आहे भूमी अभिलेखासंदर्भात? लँड रेकॉर्ड असा त्याला इंग्रजी शब्द आहे, लँड रेकॉर्ड.
जिल्हाधिकारी, जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी, तहसीलदार, ग्रामसेवक. आता जिल्ह्याच्या पातळीवर तर ग्रामसेवक येणार नाही आणि तहसीलदार येणार नाही, दोन गोष्टी तर तुम्ही सहजपणे कट करणार. आणि जिल्हाधिकाऱ्यांना एवढं सगळं करायचं म्हटल्यावर मग इतर अधिकारी कशाला, तर ती या डिपार्टमेंटचा जिल्हा भू अभिलेख अधिकारी स्वतंत्रपणे असणं. महाराष्ट्रातील संगणकीकृत उतारा योजनेचं नाव काय, तर हे थोडे हटके आहे आणि अशा प्रश्नांची तयारी तुमची असली पाहिजे. संगणकीकृत उतारे द्यायचे आहे. आवास योजना, सेतू, भूमी अभिलेख संगणकीकरण, ई चावडी. मग तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पहिलं तर कट करणार सगळेच, पण दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये गोंधळ होऊ शकतो. सेतूमध्ये भेटतात, पण त्या योजनेचं नाव विचारलंय. भूमी अभिलेख संगणकीकरण प्रकल्प असं त्या योजनेला म्हटलं गेलेलं आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. आता भूमी अभिलेख भरती भूकर मापकच्या 903 जागांची तयारी ज्यांना करायची आहे त्यांच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल. या ठिकाणी हा लोगो बघतायत तुम्ही, हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता अतिरिक्त माहितीसाठी. abhyas katta असं सर्च करा, तुम्हाला या ठिकाणी काय भेटणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सगळं 200 गुण म्हणजे 100 प्रश्न, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK, त्यासोबत डिपार्टमेंटबद्दलचे जे काही नोट्स आहेत किंवा टेस्ट पेपर्स आहेत ते सगळं, आणि हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला या सगळ्या बाबी भेटणार आहेत आणि नोट्स PDF स्वरूपात टेस्ट पेपर आणि नोट्स भेटणार आहेत. पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्रातील पिकांचा नकाशा तयार करण्याची जबाबदारी कोणाची? बघा, पिकांचा नकाशा तयार करायचा आहे. ग्रामसेवक, तलाठी, भूकरमापक, नायब तहसीलदार, पिकांचा नकाशा तयार करण्याची जबाबदारी तुम्हाला म्हटलंय. आणि सरळ पिकांचा नकाशा, भूकरमापक ही पदच त्याच्यासाठी आहे तुमचं. तुम्ही ज्या पदाची तयारी करतायत ना, लँड सर्वेअर असं त्याच म्हटलं जातं. फील्ड बुक कोण तयार करतो? फील्ड बुक तालुका निरीक्षक, भूकरमापक, जिल्हा भूलेखा अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी म्हणतोय, महसूल अधिकारी. फील्ड बुक म्हटल्या थोडंसं हे डिपार्टमेंटबद्दल आहे आणि हे माहिती असावं आपल्याला. काही एक दोन प्रश्न आले तरी तुमचं रिझल्ट ठरवतात ते. आता हे तयार करण्याचं काम भूकर मापकाचंच आहे. फील्ड बुक म्हणतो आपण. प्रत्यक्ष त्याला जायचं त्या ठिकाणी, फील्डवर जायचंय, त्या ठिकाणी काम करायचंय. ओके, पुढे जातोय आपण. प्रश्न तुमच्या समोर आहे तो म्हणजे जमीन मोजणी करताना जी गणक आहे, चेनमॅन म्हणतोय, याचं काम काय? गणक फेरफार दाखल करणे, चेन पकडणे, मोजणीस मदत करणे, नकाशा तयार करणे, पीक नोंदवणे. चेनमॅन असं खरं मुख्यत्वे वापरलं जातं. चेन पकडणं आणि मोजणीस मदत करणे या ठिकाणी गणक, चेनमॅन असं त्याला नाव आहे त्या पदाचं. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कधीची? आता हा प्रश्न तुम्हाला तलाठी भरतीला विचारला जाऊ शकतो, हा प्रश्न तुम्हाला इकडे विचारला जाऊ शकतो आणि हा सगळ्यांना माहीत असावा. महसूल डिपार्टमेंट सगळ्या याच्यावर डिपेंड आहे, याच्यानुसार चालतं. 1966चा हा कायदा आहे. मोजणी करताना सर्वेक्षण क्रमांकाला काय म्हटलं जातं बघा, सर्वे क्रमांक, सर्वे नंबर, त्याला खाते नंबर म्हणणार, गट क्रमांक म्हणणार, सर्वे क्रमांक म्हणणार, पीक क्रमांक म्हणणार. सरळ सर्वेक्षणाचा क्रमांक आहे त्याला आम्ही सर्वे क्रमांक म्हणणार. सातबाऱ्यावर गट असतो, खाते असतो, इथे सर्वे महाराष्ट्रामध्ये गट गणक पद्धतीमध्ये जमीन मोजणी कधी सुरू झाली? बघा, गट गणक पद्धती जमिनीची मोजणी पद्धती 1932, 47, 60, 75. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि 1932 म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून ही मोजणी आपल्याला आढळून येते की अशा पद्धतीची आहे. नकाशा आणि नोंदणी उतारा यातील विसंगती दूर करण्यासाठी कोणता अधिकारी जबाबदार असतो असं म्हटलं. बघा, नकाशा काय आहे आणि नोंदणी उतारा काय आहे, याच्यामध्ये जर विसंगती असेल मग ती दूर करण्याची जबाबदारी कोणाची? तलाठ्याची, मंडळ अधिकारी, भूकरमापक, तहसीलदार. 14 नंबरचा प्रश्न आहे आणि ती भूकरमापक जे आहेत यांची ती जबाबदारी असते. महाराष्ट्रातील जमीन मोजणी करताना कोणते मापन साधन प्रमुख वापरले जाते? कोणतं साधन आहे जे जमिनीची मोजणी करताना वापरले जाते? चेन, टेप, सुई, दोरी, लाकडी पट्टी, स्प्रिंग मोजणीचं साधन. 15 नंबरचा प्रश्न आहे. चेन वापरली जाते, टेप वापरली जाते, जमीन मोजणी करताना वापरले जाणारे हे साधन आहे. गट क्रमांक कोणत्या प्रकारच्या जमिनीसाठी लागू आहे? बघा, गट क्रमांक म्हटले खाजगी शेती जमीन, सरकारी जमीन, शहरी जमीन, सामूहिक जमीन. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. जी खाजगी शेत जमीन आहे ना तिच्यासाठी गट नंबर म्हणतो ना आपण, आमचा हा गट नंबर आहे, त्यांचा तो गट नंबर आहे. नकाशा सुधारणा कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? बघा, नकाशामध्ये सुधारणा करायची आहे, तो कार्यक्रम कधी सुरू होतोय? खाजगी शेती जमीन, सॉरी माफी असावी, ते ऑप्शन चुकलेले आहेत, काही हरकत नाही, मी तुम्हाला त्याचं पुढच्या याच्यामध्ये उत्तर दिली, तो कार्यक्रम कधीचा आहे किंवा पुढे आपण पुन्हा तो प्रश्न रिपीट करू. महाराष्ट्रातील डिजिटल भूमी नोंदी कोणत्या प्रकल्पांतर्गत उपलब्ध आहे? हा, याच्यात याचं उत्तर लगेच तुमचं क्लिअर करून टाकतो मी, म्हणजे नंतर तुमच्या डोक्याला जाऊ नको. हा जो नकाशा सुधारणा कार्यक्रम होता ना महाराष्ट्रामध्ये, हा 2001 मध्ये सुरू झाला होता. ओके, 2001चा हा कार्यक्रम होता, म्हणजे इथलची इथे आपलं क्लिअर होऊन जाईल. पुढे महाराष्ट्रातील डिजिटल भूमी नोंदी कोणत्या प्रकल्पांतर्गत उपलब्ध आहे? बघा, डिजिटल भूमी नोंदी म्हटलेलं आहे. प्रोजेक्ट कोणता? सेतू प्रकल्प, बोरीस प्रकल्प, महा भूलेख प्रकल्प, आधार प्रकल्प. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाभूलेख प्रकल्प जो आहे त्याच्या अंतर्गत या ठिकाणी डिजिटल भूमी नोंदी उपलब्ध आहेत. भूमी अभिलेख विभागामध्ये मंडळ अधिकारी हा कोणाच्या अंतर्गत काम करतो? बघा, मंडळ अधिकारी, जिल्हा भू अभिलेख अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, महसूल मंत्री, मंडळ अधिकारी कोणाच्या अंतर्गत काम करतो? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जिल्हा भू अभिलेख अधिकारी जो आहे त्याच्या अंतर्गत या ठिकाणी मंडळ अधिकारी काम करत असतो. पुढे जातोय आपण. महाराष्ट्रामध्ये फेरफार अर्ज दाखल करण्यासाठी कोणता डिजिटल पर्याय उपलब्ध आहे? बघा, फेरफारीचा अर्ज दाखल करायचा आहे, कुठे करणार? महा ई सेवा केंद्र, आधार केंद्र, पंतप्रधान पोर्टल, ग्रामपंचायत पोर्टल. फेरफार अर्ज दाखल करायचा आहे, त्यासाठी कुठे जाणार? महा ई सेवा केंद्र जे आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला हा अर्ज दाखल करता येतो. पुढे भूकरमापकाच्या कामामध्ये क्रॉस स्टाफ साधनाचा उपयोग कशासाठी केला जातो? टेक्निकल प्रश्न आहे ते, तुम्हाला डिपार्टमेंटबद्दल अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. क्षेत्रफळ मोजायचं आहे, लंबरेषा काढायची आहे, नकाशा रंगवायचा आहे, फेरफार तपासायचा आहे, क्रॉस स्टाफ साधन याचा उपयोग कशासाठी केला जातो? बघा 21 नंबरचा प्रश्न आहे, लंबरेषा काढण्यासाठी या साधनाचा वापर केला जातो. गट मोजणी प्रणालीमध्ये जमीन मोजणी कशाच्या आधारावर केली जाते? बघा गट मोजणी प्रणाली आहे, जमिनीची मोजणी करायची आहे, गाव नकाशा, क्षेत्रफळ मोजणी, नोंदणी उतारा, खातेदाराच्या नावावर गट मोजणी प्रणाली म्हटलेला आहे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ही क्षेत्रफळ जे आहे ना, हे क्षेत्रफळ मोजणीच्या आधारावर या ठिकाणी गट मोजणी प्रणाली जी आहे त्यानुसार जमीन मोजणी केली जाते. महाराष्ट्रामध्ये जमीन अभिलेख व नकाशे यांची प्रामुख्याने कोणत्या भाषेत लेखन केले जाते? बघा आता महाराष्ट्र आहे, अभिलेखाचा आणि नकाशाची भाषा कोणती असणार आहे? इंग्रजी, हिंदी, मराठी, संस्कृत. 23 नंबरचा प्रश्न आहे. आता हिंदी आणि संस्कृतचा तर विषय नाहीये, काही वाटेल अरे इंग्लिशमध्ये असेल, पण इथे मराठीमध्ये आपली ते नकाशे आणि अभिलेख, कारण की आपली ती मातृभाषा आहे, तर ती राज्यभाषा आहे. सातबारा उतार्यावर कोणती माहिती दिलेली नसते? सातबारा बघितलाय प्रत्येकाने, पिकांचे तपशील असतात, जमिनीचा मालकी हक्क असतो, खरेदी विक्रीचा करार असतो, कर्जदाराची नोंद असते. 24 नंबरचा प्रश्न आहे. बघा पिकांचे तपशील तर यावर असतातच, कोणतं पीक आहे, कोणत्या हंगामामध्ये, जमीन मालकी कोणाच्या नावावर, किती जमीन आहे तेही असतं, कर्ज तारण घेतलेलं आहे तुम्ही कोणाचा बोजा वगैरे तो त्या ठिकाणी असतो, खरेदी विक्री तर नसतं, त्याच्यासाठी तो तुमचं रजिस्ट्री तुम्ही जी नोंदणी केलेली असते मुद्रांक नोंदणी शुल्कला, ते वेगळा असतो ते डॉक्युमेंट. पुढे जातोय आपण, पुढचा मुद्दा, महाराष्ट्र भूमी अभिलेख विभागाच्या लोगोमध्ये काय दर्शवलेले आहे? बघा भूमी अभिलेख विभागाचा लोगो आहे, तुम्ही बघितलाय का? कधी वेबसाईटला गेला आहात का? सिंहासन आहे, शेत आणि नांगर आहे, राज्याचं चिन्ह आहे, ध्वज आहे. भूमी अभिलेख विभागाचा लोगो त्यामध्ये शेत आणि नांगर हे दर्शवलेलं आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तुम्हाला शेवटी आन्सर की देतो. ही PDF तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटेल. भूमी अभिलेखची भूकरमापकची स्पेशल फास्ट ट्रॅक बॅच आपण सुरू केली आहे. तुम्हाला तारीखही परीक्षेची तारीख माहीत आहे, या ठिकाणी नोव्हेंबरची तारीख फिक्स आहे, ते सगळं तुम्हाला मी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. फास्ट ट्रॅक बॅच आहे, 1 महिन्याची, 2 महिन्याची, दोन्ही कालावधी आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.